शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत जी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय तर ती म्हणजे आपल्या मराठवाडा, विदर्भ किंवा खानदेश यांसारख्या भागामध्ये जास्तीत जास्त कापूस या पिकाची तिथं लागवड केली जाते. परंतु शेतकरी मित्रांनो, यांसारख्या भागामध्ये आपल्याला पाण्याची टंचाई असल्यामुळं जिरायती क्षेत्र तिथं जास्तीत जास्त असतं आणि एकंदरीत आपल्याला आपल्या शेतीला तिथं पाणी देणं वगैरे शक्य होत नाही. पूर्णपणे पावसाच्या भरोशावर जिरायती रानामध्ये असे कोणते कापसाचे वाण आहेत ज्याची आपण तिथं लागवड करू शकतो आणि जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो, या संदर्भात मी तुम्हाला अतिशय थोडक्यात परंतु चांगली माहिती देण्याचा तिथं प्रयत्न करतोय. शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतर तुम्ही जिरायती रानामध्ये, भुरकट रानामध्ये जी आपली राशी कंपनीची 779 या नावाची व्हरायटी आहे तर तिची तिथं लागवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपली मैको सीड्स कंपनीची जंगी या नावाची सुद्धा व्हरायटी उपलब्ध आहे, तर तुम्ही जंगी या व्हरायटीची सुद्धा तिथं निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, न्यूझिडू सीड्स कंपनीची आशा या नावाची सुद्धा व्हरायटी बियाणं तिथं उपलब्ध आहे, तर आशा या वाणाची सुद्धा तुम्ही तिथं जिरायती रानामध्ये लागवड करू शकता. मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी मला कमेंट करून सांगितलं की जी राशी सीड्स कंपनीची 659 या नावाची व्हरायटी आहे, जी की कंपनी बागायती रानासाठी रेकमेंडेशन करते, परंतु जिरायती रानामध्ये सुद्धा या वाणाचं आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न तिथं निघालेलं पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जिरायती रानामध्ये तुम्ही जी US agree seeds कंपनीची 7067 या नावाची जी व्हरायटी आहे तर हिचीसुद्धा तिथं लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, जिरायती रानामध्ये ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कापूस पिकाची लागवड करता तर अशा टायमाला आपल्याला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. जिरायती रानामध्ये ज्या काही लवकरात लवकर येणारे वाणं असतात तर तुम्ही अशा वाणांची तिथं लागवड करू शकता. जसं 7067 हे लवकर येणारं वाण आहे, आपली निजिडू सीड्स कंपनीची आशा हे देखील लवकर येणारं वाण आपल्याला असल्याचं तिथं पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपलं जे लागवडीचं अंतर असायला पाहिजे जिरायती रानामध्ये तर ते 3x1 किंवा 3x1.5 अशा अंतराने आपण आपल्या जिरायती रानामध्ये तिथं कापूस पिकाची लागवड देखील करणं गरजेचं आहे. कारण आपल्याला कमी क्षेत्रा म्हणजे कमी अंतरामध्ये जास्तीत जास्त कापसाचे झाडे बसवून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचं आहे. जिरायती भुरकाट रानामध्ये कापूस पीक हा जास्तीत जास्त वाढत नसल्यामुळं आपल्याला अंतर कमी तिथं ठेवणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सदर ज्या काही व्हरायटी आहेत तर त्या अतिशय चांगल्या आहेत. तुम्ही 8, 10, 12 क्विंटलपर्यंत जिरायती रानामधून प्रति एकरी या वाणाची लागवड करून तिथं जास्तीत जास्त उत्पन्न कापूस पिकाचं घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी मला आधुनिक शेती तंत्र या चॅनलवरती सबस्क्राईब करून जा आणि निश्चितच भविष्यामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या व्हिडिओचा तिथं जास्तीत जास्त लाभ घ्या. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.